रामराज्य स्टार टिव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आजची ब्रेकिंग न्यूज. पिंपळनेर तालुका पत्रकार संघातर्फे पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल पुरस्कारार्थी चैत्रामभाऊ पवार यांचे सटाणा रोड पिंपळनेर जेटी पॉईंट जवळ आगमन झाले तेव्हा त्यांचे फटाक्यांची आतिषबाजी करून शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत डॉक्टर मनीष सूर्यवंशी उपस्थित होते. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सुभाष जगताप, भिलाजी जिरे, विशाल गांगुर्डे, प्राचार्य शिवप्रसाद शेवाळे, प्राचार्य एस.जी. पाटील, अनिल बोराडे, दिलीप बोरे, चंद्रकांत घाटे, भरत बागुल, मराठे सर, अंबादास बेनुस्कर, विशाल बेनुस्कर, शाकीब सय्यद, रफिक शेख यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते प्रमोद गांगुर्डे, डॉक्टर राजेंद्र पगारे, माधव पवार, तुकाराम बहिरम, शिरीष बिरारीस, सौ सुवर्णा आजगे, इंजिनियर विजय नंदन, नैना कोठावदे, बेनुस्कर सर, पी.एस. पाटील, चंद्रशेखर बाविस्कर, रवींद्र भावसार, आबा पगारे यांच्यासह पिंपळनेरकर नागरिकांनी स्वागत केले. त्यानंतर चैत्राम भाऊचे बारीपाडा गावात आगमन झाले. घरोघरी गुढी उभारून जंगी स्वागत करण्यात आले. गावाच्या वेशीपासून महिला, पुरुष, लहान मुले यांनी टफ तुतारीच्या तालावर नाचत गातत चैत्राम भाऊंना गावात आणून सर्वांनी कुमकुम तिलक करून औक्षण केले. त्यांचा बारीपाडा गावात सभागृहात स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप यांनी केले. त्यानंतर बारीपाडा ग्रामविकास समिती, महिला बचत गट, कन्हैयालाल बहुउद्देशीय संस्था रोहड, मापलगाव, मांजरी, मोहगाव, चावडीपाडा येथील सरपंच, सदस्य यांनी सत्कार केला. यावेळी व्यासपीठावर सौ विमलताई चैत्राम पवार, संगीता चौरे, मोतीराम पवार, बाबूराव पवार, सोमनाथ चौरे, अनिल पवार, इंजिनियर रोहिदास गांगुर्डे, डॉक्टर मनीष सूर्यवंशी, साहेबराव पवार, विश्वास आहिरे, देवराम पवार, संपत ठाकरे, सुरेश चौरे, गुलाब गावित उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना चेतन पवार म्हणाले, आम्ही पर्यावरण व जल जंगल सांभाळण्याचं काम अनेक वर्षापासून करत असताना आम्हाला योग्य दिशा देण्याचे काम वनवासी कल्याण आश्रम मार्फत मिळाल्यामुळे आम्ही बारीपाड्याचे काम तालुका, जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यासह इतर राज्यातही हे काम सुरू केले. आम्हाला या कामामुळे 2001 मध्ये पहिला पुरस्कार मिळाला. त्यानंतर आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळाले. आज पद्मश्री पुरस्कार मिळाल्यामुळे आम्हाला आनंद आहेच, पण हा पुरस्कार मी वनवासी कल्याण आश्रम तसेच जल जंगल जमीन जन पशुधन यासाठी जे राज्यभरात हजारो कार्यकर्ते काम करतात, त्या वनवासी कल्याण आश्रमच्या कार्यकर्त्यांना, माझ्या संपूर्ण खानदेश प्रेमी जनतेला व बारीपाडा गावाला हा पुरस्कार समर्पित करीत आहेत, असे सांगितले. शेवटी आभार देवराम पवार यांनी मानले. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता श्री दीपक गांगुर्डे, पिंपळनेर.
नमस्कार, मी चैत्राम पवार. आपण ह्या परिसरामध्ये 1992पासनं वनवासी कल्याणाश्रमाच्या माध्यमातून शाश्वत विकास या विषयामध्ये काम करतो आहे. त्याच्यामध्ये आपण पाच बिंदू निवडलेत: जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन. हे सगळे कामाची सुरुवात आपण ह्या गावापासून सुरू केली, बारीपाड्यापासून. पण हळूहळू त्याच्यामध्ये लक्षात आलं की आपण ह्याची व्याप्ती वाढवली पाहिजे. मग हे काम आपल्याला सर्वदूर कसं नेता येईल, त्यामुळे वेगळे गावं जोडता येतील का, वेगळे जिल्हे जोडता येतील का, वेगळे राज्य जोडता येतील का, असून या कामाची व्याप्ती वाढत गेली, जंगल, जल, जमीन आणि पशुधन यावरून. वनवासी कलाश्रमाच्या माध्यमातून आपण आता जवळपास सात राज्यांमध्ये ह्या पाच बिंदूवर आधारित शाश्वत विकास असा विषयमध्ये काम करतोय. ह्या पुरस्कारापर्यंत पोहोचायचं असं म्हटलं तर 2001मध्ये पहिला पुरस्कार आम्हाला जो मिळाला, आदिवासी हिंदू अस्मिता म्हणून, त्याचं नाव नंदुरबारला वितरण झालं होतं आणि आज 25 वर्षे पूर्ण झालीत. म्हणजे 1 ते 25मध्ये जवळपास एकूण आम्हाला 32 पुरस्कार मिळालेत वेगवेगळ्या स्तरावरचे आणि वेगवेगळ्या ठिकाणी सत्कार केला गेला. त्याचा मूळ उद्देश असाच की हे जे पर्यावरण आधारित जीवन पद्धती हे कसे आपल्याला सगळ्यांना सांगता येईल आणि सगळ्यांना जनजागृती करून त्याला शाश्वत पद्धतीने सतत पुढे नेण्यासाठीचा प्रयत्न आपण करू शकतो का, असं होणे वनवासी कल्याणाश्रमाच्या त्यात प्रमुख रोल आहे. वनवासी कल्याणाश्रमाने ह्या पुरस्कारासाठी नामांकन केलं आणि तो पद्मश्री पुरस्कार आज आपल्याला मिळाला आहे. तो बारीपाड्याला नव्हे तर आपण म्हणूया की खानदेशातील पर्यावरण विषयामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था, संघटना आहेत, यांचा हा सन्मान आहे असं आम्ही समजतो. आणि आपण थोडा वरच्या पातळीवर विचार केला तर हे राज्याचा पण गौरव आहे. तर ह्या गौरवाच्या माध्यमातून आपण आणखी याला कशी गती देऊ शकतो, कसं मिशन मोडमध्ये हे काम पुढे नेऊ शकतो, असा सातत्याने चाललेला प्रयत्न आहे. मी असं म्हणेल की पद्मश्री पुरस्कार जो मिळाला, वनभूषण आधी मिळाला आम्हाला गेल्या वर्षी. पद्मश्री पुरस्कारचा मी त्याचं श्रेय असं म्हणेल की वनवासी कलाश्रमाचे हजारो कार्यकर्ते पूर्णवेळ काम करतायत, त्याबरोबर गावकरी आहेत, त्याबरोबर खानदेशातले सगळे पर्यावरणप्रेमी जे आहेत, अशा संस्था आणि संघटना या सगळ्यांना हा पुरस्कार समर्पित आहे असं मला वाटतं.
रामराज्य स्टार टिव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.